विचारलं, तुझी काय तक्रार आहे? म्हणली, माझा नवरा आणि मी दोघ जण राहतो. माझा नवरा जातो MIDC कामाला. लोक म्हणले, ते यशोदे, पटकून उरक, 12 वाजल्यात, लई पसारा घालू नको. ते गेलं कामाला. कृष्ण रात्री आला, दोघाच्या दाढीची गाठ बांधली, दिवाळी लावला आणि काडी बिडी घेऊन गेला. सकाळच्या पारी ही धार काढायला उठली तर ही जी येणी उठली. ती म्हणला, माझं मी उठती. ती म्हणली, माझी येणी का वाढता? मी म्हणला, माझी दाढी का वाढती? कोणाचं काय मिळत पसारा जरा. चापून बघितलं तर दाढी गाठला. म्हणजे तू का? म्हणले, मी नाही बांधली. ते म्हणलं, मी नाही बांधली. बरं म्हणलं, जाऊ दे, चल दिव्याकडे. मग आता दिव्याकडे एकाचं काम नाही का, दोघाच्या वरात दिव्याकडे. काड्या पेटीच नव्हती. मग वरच्या मजल्यावर काड्या पेटी, तिथं गेली. पेटावला दिवा पेटावला, पण गाठ सुटाना. बामणाने बांधलेली सुटत नाही. ज्याला सोडायची त्याला पुडगी द्यावं लागते. ती सगळ्याच्या बापाने बांधली म्हणल्यावर इतकी सुखासुखी सुटती होय? गाठच सुटाना. जाना बी काहीच म्हणा. 8 वाजल्या, दार तरी कसं उघडा? एकाने हाक मारली, म्हणला, गोट्या घरी? म्हणलं, घरी, पण कंडिशन बरी नाही. उघडा म्हणला. आणि म्हणलं, काय बाबा ते दाढीची गाठ बांधून बसलाय? म्हणलं, आम्ही नाही बांधली. म्हणले, मग कोणी बांधली? म्हणले, कृष्णाने बांधली असेल. म्हणले, मग त्याला बोलवा, ती येतोय वय घरी. म्हणले, काय करावं लागेल? म्हणले, तिथं जावं. आणि म्हणला, मग पेटतून जायचं का? म्हणला, इलाज नाही. तवर कृष्णाने सांगितलं सगळ्या पोरांना, नवरा नवरीची वरात निघणार आहे आमच्या घरात. वाजंत्र्याचं काम तुमच्याकडे. फुटकी घमेलं घेऊन पोरं दारात हजर होती. नवरा नवरी निघून, दाढी वेणी जिंदाबाद. आता नेहमीच असं असतंय, नवरदेव पुढे नवरी चालायची, आपल्याकडे चालतंय. दाढी येणीची गाठ बांधल्यामुळे बायको चालायची पुढे, नवरदेव चालायचं. त्यात असा घोटाळा होता, बायको होती 7 फूट उंच आणि नवरदेव होता 3 फूट. हिनं एक ढांग टाकली की हे पंचमीच्या झोक्यासारखी एक झटका आणायचं. ते म्हणायचं दमाने, आता दमाने कसं चालू? तिच्या एका झटक्यात ह्याला दोन तीन येडं घालावं लागायचं, कवा टाचा उचलायचं, नेहमी दाढी द्यायची, मुली मरली त्याची. लय हाल झालं त्याचं, एवढं एवढं बुटकं होतं ना बारकं असं. म्हणून मी नेहमी म्हणतो, नवऱ्यापेक्षा उंच बायको नसावी. दाढी जाऊ द्या, पण एक सायकोलॉजिकल सांगतो, सायकोलॉजी. उंच बाया जरा स्वाभिमानी असतात, ते लई कुणाचे हांडे हांडे करत नाही. काय भानगड आहे कुणाला, लई मस्काच नाही, ते नवऱ्याला बी लई मस्का लावित नाही उंच बाया. बुटक्या बायांचं बरं असतं, शेंगदाण्याचा डबा घ्यावं, मसाला तेवढं मिसळून असतं. पण उंच बायांचा काय स्वभाव आहे काय मग, ती नवऱ्याच्या सुद्धा ताब्यात. बघा तुम्ही, नवऱ्यापेक्षा उंच बायको असते ना, नक्की नवरा तिच्या ताब्यात असतो, ती नवऱ्याच्या ताब्यात नसती. मी गेल्यावर बघा शेजार पाजारचं, पण बहुतेक तसंच असतं. म्हणून नवऱ्यापेक्षा लय उंच नसावं. आणि दुसरी एक अडचण आहे, उगा बुटका नवरा आणि उंच बायको म्हणल्यावर कानफडीत हाणायची ठरली तर टेबला उभा राहून हाणावं लागतं. तवर टेबल उचलायचा, तिच्यापाशी नेऊन ठेवायचा. थांबली तर बरं, नाही तर परत टेबल बोकांडी घ्यायचा. सोपं आहे होय ते? चार पाच वाजता इरबळ ह्याच्यात.
जातं टेबल उचला. म्हणून शक्यतो नवऱ्यापेक्षा उचना जे जे आहे त्याची राहू दे बरं का, नाही तर महाराजांनी सांगितलंय मला असं. आणि मग हे त्या दाढीच्या आली.